हो. कनिष्ठ प्रशासन अधिकारी.
ऑफिसला नाही ना बाबा, यांच्या त्यांच्या त्या सहाय्यक प्रशासक समोरच बसतोय.
नाव.
ते जनसुविधेचं 10व्या महिन्यात
भोसले साहेब कुठे गेले?
खर्च करण्यात मजा नाही.
हं? भोसले साहेब इथं नाही. 3 वाजलेत आणि लोक येऊ येऊ चक्रा मारतात. अनेक ठिकाणी अधिकारी जागेवर नाही. तिथं पाठीमागं बघा, इथं तुमच्या इथं इथं पण नाही. विशेषतः BDO साहेब पण नाही तिथं हजर. हे प्रशासकीय कार्यालय म्हणजे धर्मशाळा झालेले. आओ जाओ घर तुम्हाला, कधी बी या कधी बी जावा, मनमानी पद्धतीने या ठिकाणी शासकीय कार्यालयात अधिकाऱ्यांचा वावर असतो. चहा पाण्याच्या नावाखाली कॅम्पसमध्ये फिरत बसतात. तिथं बघा, तिथं कुणी अधिकारी नाही. सकाळपासून अनेक लोक माझ्याकडे आली की हा अधिकारी नाही, तो अधिकारी नाही. मी संबंधिताला फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण कोणाचा फोन बी लागत नाही. इथं बघा, इथं आहे. हा, ह्या विभागात आहे. हा कुठला विभाग? हा अर्थ विभाग आहे. अर्थ विभागामध्ये सगळे आहेत जागेवर, परंतु तिकडे पलीकडल्या बाजूला कुठलाच अधिकारी नाही. बघू शकता, जरांडे साहेब फक्त इथं आहे. जरांडे साहेबाच्या बाजूला इथं बोर्ड बघा, कनिष्ठ प्रशासक अधिकारी श्रीमती माधुरी सपाटे यांची खुर्ची एकदम मोकळी आहे. ह्याच्या शेजारी इथं पण सगळं मोकळं आहे. म्हणजे अधिकारी किती आहेत, कर्मचारी किती आहेत, तेच लोकांच्या लक्षात येतं. समाज कल्याण विभाग या इकडे.
3693.
हे समाज कल्याण विभाग, इथं पण अधिकारी नाही. इथं कोण बसतं?
मॅडम.
कोणते मॅडम?
मॅडम.
ठीक आहे, त्यांचा काही विषय नाही. हे घरकुल विभाग, घरकुल विभागामध्ये हे आहेत घरकुल. आता संबंधित अधिकारी आहेत तिथं जरांडे साहेब, ते सिनियर आहेत. तुम्ही जरांडे साहेबाला विचारा इथली काय परिस्थिती आहे काय नाही, नेमके अधिकारी कुठे गेलेले आहेत, काय आहे ते विचारू शकता. बागेत फिराय आल्यासारखे या कॅम्पसमध्ये चहा पाण्याच्या नावाखाली इथं वावरत असतात, स्वतःच्या खुर्च्या मोकळ्या ठेवून ग्रामीण भागातली, तालुक्यातली लोक यांना शोधतात, हे मात्र इथं कुठंतरी हॉटेलमध्ये कुठंतरी असे वावरताना दिसतात नेमकी.
हो अध्यक्ष, तुम्ही सुद्धा या ठिकाणी आलेला आहे, काय तुमचं काय काम?
मी सकाळ धरणं संभाजी पवार कृषी अधिकारी यांची वाट बघत आहे, तरी ते आज कधी ऑफिसला आले? मी बरेच वर्ष, 2 वर्ष झालं ते इथं आहे. 2 वर्षापासून ते मला आजपर्यंत ऑफिसलाच नाहीत भेटले. आता सकाळपासून मी त्यांची कामानिमित्त वाट पाहत आहे, तरी ते आज तर ऑफिसलाच नाहीत आले.
का त्यांची काय फोन किंवा काय?
मी त्यांच्या वरिष्ठांना बोललो तर ते म्हणले असतील सोलापूरला, काहीतरी काम होतं म्हणले. आणि ते सोलापूरला बी नाहीत म्हणले.
म्हणजे तुम्हाला दोन वर्ष 2 वर्ष कामच चालू आहे.
का दिसलेच नाहीत मला आजपर्यंत, ते ऑफिसलाच नाहीत.
आहेत का इथं रुजू तर आहेत का, का बदली झाली त्यांची?
त्यांची काय ते आता ह्यांच्या जे वरिष्ठ कोण असतील किंवा त्यांच्याकडे जी डायरी असेल बाबा कुठं गेलेत काय गेलेत त्यांना ते. हां.
त्यांचा हालचाल रजिस्टर बघा, हालचाल रजिस्टर तपासा.
तपासा त्यांचे जे अधिकारी कोणाकडे रजिस्टर कुठे गेलेत काय गेलेत ते पाहिजेत. आणि ते कुठं सर गेलेत आहेत, त्यांची जेव्हा डायरी असते दिनदैनी, कुठं उपस्थित आहेत, कुठल्या गावाला व्हिजिट दिली दररोज.
साहेबांकडनं हालचाल रजिस्टर घ्या.
हा, जरांडे साहेबांनी त्यांचे रजिस्टर त्यांच्याकडे असेल तर त्यांनी द्यावं किंवा त्यांनी हा.
काय त्यांचं नाव काय? काय पवार का?
नाव काय त्यांचं?
संभाजी पवार.
कुठल्या ह्याच्यावर आहे ते?
कृषी त्यांच्याकडे आहे. त्याच्या आधी आपल्या तालुक्याला होते मागे एक 10 वर्षाखाली कृषी अधिकारी म्हणून. परत कुर्डवाडीनं परत आपल्या करमाळा तालुक्याला आलेलं आहे. मी गेले 2 वर्ष झाले त्यांच्या आज काही पंचायत समिती ऑफिसला भेट झाली नाही. जरांडे साहेबाला मी बऱ्याच वेळा विचारलं की अधिकारी कुठे आहेत,
त्यांच्या कामानिमित्त
त्यांच्या कामानिमित्त हे बाहेर सांगतात, पण त्यांची जर ह्यांच्याकडे डायरी असेल किंवा जरांडे साहेबाकडे जर अधिकार असेल तर त्यांनी ती दाखवावी. जरांडे साहेबाकडनं घ्या.
कुठे व्हिजिटला गेले काय झाले, ते रेकॉर्ड
असेल तर.
साहेब कुठे गेलेले आहेत काय?
पाहिजे ना.
पवार सर हे कृषी अधिकारी आहेत, क्षेत्रीय अधिकारी आहेत. त्यांच्याकडे विशेष घटक योजना आणि बायोगॅस वगैरे इत्यादीचं काम आहे आणि ते क्लास 1 अधिकारी असल्यामुळे त्यांची आपल्या पंचायत समिती स्तरावर कुठल्याही प्रकारची हालचाल वगैरे नोंद नसते. आपण त्यांना जर दूरध्वनीवर संपर्क केला असता ते फिरतीवर असतात, कामानिमित्त फिरतीवर असतात.
ते कुणाकडे त्याचं दप्तर असतं ते सांगा. म्हणजे आता तुम्ही मला सांगितलं व सोलापूरकडे असतं काही
ते कोणाला विचारून कुठे हालचाल जाते म्हणजे कामावर त्यांचे वरिष्ठ कोण आहे?
हा, ते सांगा तुम्ही आम्हाला कळू द्या.
त्यांचे वरिष्ठ कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर.
त्यांना विचारूनच जातात कुठे बी. तुमचा अधिकार नाही पंचायत समितीचा, काय बीडीओ साहेबाचाही नाही.
तसं नाहीच, नाही.
नाही का? बीडीओ साहेबाचा बी अधिकार नाही असं त्यांचं उत्तर आहे.
म्हणजे यांचं म्हणणं आहे ते सगळ्यात सिनियरच आहेत, ह्यांना इथं कोण सिनियर नाहीयेच. डायरेक्ट सोलापूर जिल्ह्यात त्यांना सोलापूरलाच त्यांना सिनियर आहे ZP मध्ये, बरोबर का?
तो इथं सिनियरच नाही, म्हणजे मग इथं आले काय नाही आले काय, इथं कोणता अधिकारी त्यांना विचारायलाच नाही ना, इथं कोण मालकच नाही आहे त्यांना, वरिष्ठ अधिकारीच नाही आहे इथं. मग आता सोलापूरचा वरिष्ठ अधिकारी इथं कधी कशाला येतोय तेव्हा हे आपला खाली कर्मचारी अधिकारी हा आहे का नाही का, लोकांना काय त्रास होतो, कशाला ते येतात बघायला?
का अध्यक्ष, आता इथं म्हणजे अशा प्रकारचं सगळं म्हणजे तुमची कामं नडते ते काय?
आता इथं गोरगरिबी असतील किंवा जे मजुरी करणारे लोक असतील तर ती येत असेल आणि त्यांचा जर एका दिवसाचा पगार बुडत असेल किंवा दिवस दिवस इथं थांबत असतील, त्यांचं गाडी भत्ता असेल, या असे जर अधिकारी कोणच उपस्थित नसतील तर या प्रशासनाचा, या पंचायत समितीचा, या इथले जे अधिकारी आहेत, वरिष्ठ गट विकास अधिकारी असतील, ह्यांचा मी तीव्र शब्दात निषेध करतो की अशा अधिकाऱ्यांनी जर स्वतः जबाबदारीच नसेल इथं कुणावर तर अशा अधिकाऱ्यांनी काय कामाचे नाहीत. वरिष्ठांनी ह्याची माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी शिवसाहेबांनी याची दखल घ्यावी, अन्यथा त्यांच्या विरोधात सुद्धा आंदोलन करावं लागेल. जर त्यांचं सुद्धा लक्ष नसेल तर ते काय उपयोगाचं नाही. गोरगरिबांचा इथं छळ चालू आहे या पंचायत समितीत.
काय काय?
आत्ताच दोघांनी सुद्धा इथल्या परिस्थिती संदर्भात भाष्य केलं आहे. काय पुढची काय आपली काय भूमिका असणार आहे?
करमाळा प्रशासकीय कार्यालय पंचायत समितीच नव्हे तर पंचायत समितीच्या पाठीमागे भूमी अभिलेख, त्याच्या बाजूला महिला बालविकास प्रकल्पाचं ते ऑफिस आहे. अशा अनेक प्रशासकीय कार्यालयामध्ये हे सगळा कारभार राम भरोसे चालतो. अधिकारी कधी भेटत नाही. महिला बालविकासच्या कार्यालयात तर महिला अगदी आपल्याला माहिती आहे करमाळा तालुक्याचा हे तालुक्याचा विस्तार किती, फार अगदी भिगवणच्या टोकापासून महिला या ठिकाणी येतात. दिवस दिवस त्यांना ताटकळत तिथं बसावं लागतं. तिथले क्लार्क हजर नसतात, शिपाई हजर नसतात. तीच परिस्थिती पंचायत समितीची, तीच परिस्थिती भूमी अभिलेखची. शेतकरी येऊन वाट बघतात, ती आजूबाजूच्या हॉटेलमध्ये फिरताना आजूबाजूच्या हॉटेलमध्ये बसलेली दिसतात. त्याच्यामुळं ह्या महिला हे सगळे प्रशासकीय अधिकारी, प्रशासकीय कार्यालय असतील, ह्याच्यावरती प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती लोकप्रतिनिधीचा पाहिजे तेवढं नियंत्रण नाही. ह्याच्यावरती लोकप्रतिनिधीचा दबदबा पाहिजे, लोकप्रतिनिधीचं नियंत्रण पाहिजे, लोकप्रतिनिधीचं लक्ष पाहिजे. मग तालुक्यातल्या लोकांची वेळची वेळी कामं झाली पाहिजे, तालुक्यातल्या लोकांची हेळसांड नाही झाली पाहिजे, हे लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे. परंतु लोकप्रतिनिधी कसल्याही प्रकारचं या ठिकाणी लक्ष देत नसल्यामुळं अधिकारी हे कर्मचारी नसून स्वतः मालक असल्यासारखे वागतात आणि सामान्य जनता कर्मचारी असल्यासारखं त्यांना ती वागणूक देते.
तुम्ही सुद्धा आता या ठिकाणी सर्व परिस्थिती पाहिली, तुम्ही खरं तर निषेध सुद्धा व्यक्त केलेला आहे, काय सांगाल?
इथं जी अशी परिस्थिती आहे, पंचायत समिती हे साहेब म्हणले तसे की इथं ऑफिस आहे, भूमी अभिलेख असेल, बालविकास असेल, शिक्षण, इथं अशी परिस्थिती की अधिकारी जिथं उपलब्ध नसतात, अशा अंधाधुंदी कारभार आहे. जर प्रशासनाचं ह्याच्यावर कुठल्याच प्रकारच्या तालुक्याच्या जबाबदार अधिकाऱ्याचं लक्ष नसेल किंवा ते म्हणजे लक्ष नसेल, तर ह्यांचा आम्ही त्या प्रशासनाचा जाहीर शब्दात निषेध करू.
वरिष्ठ अधिकाऱ्यांना का आपण त्याविषयी का तक्रार दाखल?
वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्यांच्याविषयी आपण आता जर हे जर आंदोलन झाले तर उद्या त्यांच्या लेटर हेडवर तक्रार दाखल करून कारवाईची मागणी करणार, जे अधिकारी उपलब्ध नाही त्यांच्यावर.
अधिकाऱ्यांना प्रशासनाने, शासनाने 9:45 ते 5:45 हे जे टायमिंग घालून दिलेलं आहे, 5 दिवसाचा आठवडा केला. 5 दिवसाचा आठवडा करत असताना टायमिंगची सुद्धा त्यांना मर्यादा घालून दिलेली आहे, परंतु कुठलाच अधिकारी 11 आणि 12 वाजल्याशिवाय त्या ठिकाणी कार्यालयात येत नाही. इथून पुढं जर असं दिसलं तर आम्ही या कार्यालयाला टाळा लावणार.
टाळे ठोका आंदोलन करू.
सामान्य लोकांचे कामं होत नसल्यानंतर आम्ही जर त्यांना जाब विचारला तर ह्यांची मजल आमच्यावर 353 करण्यापर्यंत जाती, म्हणजे सरकारी कामात अडथळा. मग तुमचे काय कर्तव्य आहेत का नाही? तुम्ही जर आमच्यासारख्याला या 353 करण्यापर्यंत जर मजल जात असेल, तुम्हाला कायद्याने संरक्षण दिलं असेल तर सामान्य जनतेला आम्हाला बी कायद्याने संरक्षण दिलेलं आहे ना. आम्ही बी का बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे लोक आहेत. संविधानाने सगळ्यालाच अधिकार दिलेले आहेत.
नमस्ते, मी पद्मजा इंगवले, शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून काम करते, तसेच महिला दक्षता कमिटी म्हणून काम करते. आज पंचायत समितीमध्ये आम्ही आलेलो आहोत. सगळ्या महिला आमच्या काही ते कारणास्तव आलेलो आहोत आणि आम्ही असे कित्येक वेळ 2-4 वेळा येऊन गेलो, पण इथे कुठलाच कर्मचारी उपस्थित नसते. इथल्या कर्मचाऱ्यांचा भोंगळा कारभार चालू आहे. हे तात्काळ थांबला पाहिजे, अन्यथा जनआंदोलन करण्यात येईल. हे या ठिकाणी असे कितीतरी खेड्यापाड्याचे लोक येतात, वयस्कर येतात, त्यांची उपस्थिती असणं गरजेचं आहे. जेव्हा येईन तेव्हा ती खुर्ची रिकामीच दिसते. मग ही खुर्ची त्यांना रिकामी ठेवण्यासाठी दिली आहे का? याच्यावर तात्काळ कारवाई व्हावी, अन्यथा तिथला कर्मचारी बदल करावा. तेथील जे कोणी BDO असेल त्यांची तात्काळ इथनं रवाना करावा.
आताच राष्ट्रवादीचे पदाधिकारी किंवा संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी अधिकारी नसल्यामुळं पंचायत समिती करमाळा इथं टाळे ठोको करण्याचा आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, काय सांगाल?
हे योग्य आहे. मला वाटतं की जे आता हे बोलले हे योग्य आहे. आता ह्यांनी जे मुद्दे मांडलेत, ह्यांनी जे मुद्दे मांडलेत त्याला मी सहमत आहे. का तर आज ह्या खेड्यागावातल्या सगळ्या महिला आलेल्या आहेत. ह्या आणि कितीतरी वेळा म्हणजे येतात, 50 किलोमीटर 25 किलोमीटर या अंतरावर इथे येतात यांच्यासाठी भेटण्यासाठी. ह्यांची उपस्थिती असणं गरजेचं आहे. ते हे तर उपस्थितच नसतात. मी तरी कित्येक वेळा मी पण येऊन गेली आहे. येऊन इथं फक्त अर्ज द्या, भेटायला उपस्थित नाही आहे, पोच घ्या, निघून जावा. इथला काळा बाजार चालू आहे सध्या.
पाळत नाही.
शिस्त पाळत नाही.
शिस्तभंगाची कारवाई त्यांच्यावर
शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल.
आणि गटविकास अधिकारी BDO साहेब यांनी संबंधित अधिकाऱ्यांचा प्रस्ताव तयार करून शिस्तभंगाच्या कारवाईसाठी पुढील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवावा अशी आमची मागणी आहे.